हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? तर आमचं तर काही जेवण नाही बरं का झालं. अं, कामाला गेली होती, कामावरनं सुटली, परत तुम्हाला सांगते बाजारला गेली, बाजार घेऊन आलो. तर मंडई घ्यायचा तर काय लागायचं नाही राहिलेला भाऊ बहिणी, इतकी महाग मंडई झाली ना बेमाग. तीस आणि चाळीस रुपये पावशेर, गवार तर चाळीस रुपये पावशेर, दोडका तीस रुपये पावशेर. काय सांगायचंय आता, हाई बरं आहे. आता कामाला ह्याला जावं लागतं म्हणल्यानंतर तर तुम्हाला सांगते डब्याला ह्याला भाजीला पाहिजेच आपल्याला. तर आज काय तुमचं दाजी घरीच होतं. तुमचं दाजी मीच आता ती कटाळले भाऊ बहिणीनं सांगून, ती काय काम करत नाही किंवा काहीच नाही. फक्त दोन दिवस नाही झालं होय, तिकडून हातरून टाकून येरवाळीच म्हणजे दमलं ती घरी बसून दमलं. तर काय भाऊ बहिणीचं काय मला म्हणणं आहे की अं, त्याला काय हाताखालनं काढ जरा, तुझ्या नवऱ्याला हाताखालनं काढ जरा, फक्त खायापुरताच येतोय. हसते तर या म्हणजे मजाक वाटते, मजाक. काय करायचं सांगा तुम्ही आता, काय हाताखालनं काढता आणि काय करताय? हाय बरं आहे तो कसं हसत आहे म्हणजे हेच नाही, काय वाटत नाही अजिबात. किती बोललं काय केलं तर किती बोला काहीच फरक नाही पडत. त्यामुळं माझं तोंड दुखायला लागलं बोलून बोलून, म्हणून मी सोडून दिलंय आपलं बोलायचं सोडून दिलेलं आहे मी. आता नाही काय कळत, आता काहीच कळणार नाही कुठल्याही माणसाला. ज्यावेळेस कमवायचे दिवस असते तर कामधंदा करायचा दिवस असते तर त्यावेळेस त्यावेळेस काहीच कळत नाही, कारण की ती आयुष्य आरामात त्यांची जिंदगी चाललेली असते. पण ज्या टायमाला खरी वेळ येते ना त्या टायमालाच माणसाला महत्व कळतं. पण त्या टायमाला आहे ना उशीर होऊन गेलेला असतो, उशीर होऊन गेलेला असतो. त्यामुळं वेळ निघून गेलेली असते आणि परत ती समजून काहीच उपयोग नाही. बरोबर आहे का नाही? तर ज्या त्याच्या पद्धतीने ज्या त्याला जसं योग्य वाटत तसं करा ना, काय नाही. आणि तुम्हाला सांगते हाताखालनं काढायला हे करायला काय एवढं भाऊ बहिणी मी नाही करू शकत. काय करायचं आपल्याला, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल असं एक म्हण आहे बरं का. पण ज्या टायमाला त्या माणसाला कळल की बाबा खरंच आपण ऐकलं असतं, थोडंफार ऐकलं असतं किंवा खरंच आपण कामधंदा केला असतं तर आज आपल्या ही वेळ आली नसती, असं माणसाला नंतर न कळतं, तवर नाही कळत. तर त्यामुळे मी पण जास्त बोलत नाही. आपल्याला होतं होईल एवढं आपण करायचं बस, एवढं मी ठरवले भाऊ बहिणींना. आता आमच्या इथं आहे का नाही तुम्हाला सांगते बारकी बारकी लेकरं आहे ती, म्हणजे बारके बारके आहे ती साधारणपणे बाला पहिलीला दुसरीला अशी येते ती बसायला बरं का. आमच्या सासूबाईची इथं बसत असते ती, तर येते तर रोज असते ते, रोज असते ते बसायला, हे भारी वाटत. तर आज त्यांना पण मी गरमागरम वा म्हणजे मी आणि तुमचं दाजी पण आलं होतं, कारण की घर होतं त्यामुळे म्हणलं की या बाजार घेऊन जाऊ म्हणलं आपण. ती पण आलं होतं. मग मी बा म्हणजे तिकडूनच बाजारातूनच वडापाव हे खाऊन आलेलो होतो. गरमागरम वडापाव हे मी घरी पण आणलं होतं. तर मस्तपैकी त्यांना म्हणलं खावा, तर मस्त अशी खुश सगळी झाली होती. तर तेवढंच मला लय भारी वाटतं माहिती आहे का, की बाबा आपण आनंद देऊ शक आनंद देऊ शकतो कोणाला तरी, म्हणजे हे का नाही, असं आनंद देण्याचं कारण बनावं पण दुःख देण्याचं कारण कधीच माणसाने बनू नये. पण असं ते काय कसं असतं, काय माणसाला आहे ना आपण चांगल्यासाठी काही गोष्टी सांगायला जात असतो, चांगलं बोलत असतो, पण त्याचा अर्थ वेगळ्या पद्धतीनं करत असतात लोक. आणि आपण कितीही चांगलं सांगायचा प्रयत्न केला तर आपण त्यांच्या नजरेमध्ये चुकीचं ठरतो. आणि एक असं वाटतं की हे आपल्याला वाईट हेतून सांगतंय किंवा वाईट शिकवतंय, वाईट सांगतंय, वाईट रस्ता दाखवतंय, असं पण काही लोकांची बुद्धिमत्ता असते, ती त्यांना चांगला विचार करू देत. त्यामुळं आपल्याला तुम्हाला सांगते, स्वामी काय म्हणतात, जेवढं तुमच्याच्याने होईल एवढं नक्कीच करायचा प्रयत्न करा. तसंच माझा जेवढं माझ्याच्याने प्रत्येकासाठी मी करता येईल, जेवढं मला करता येईल कोणासाठी पण तेवढं मी करायचा नक्कीच प्रयत्न करत असते आणि करते पण मी. तर वाळले भेळ आणल्याशिवाय तर बाजार असल्यासारखा वाटतच नाही. तर ही आहे वाळली भेळ, ह्या इथं भजी. पण आता काय खाण्याची आपली कॅपॅसिटी नाही, कारण की वडापाव खाऊन आलेले आहे मी दोन वडापाव. आता मस्तपैकी झोप लागली हो, जीव कटवून जातोय एक काय सांगायचं. ही आहे ओली भेळ. हे आणलेलं आहे मी खोबरं. तर खोबरं कशामुळं मला आठवड्याचा मी लसूण आणि खोबऱ्याचा मसाला करून ठेवत असते, की जेणेकरून मग ती जरी गडबडीच्या कामामध्ये कालवण हे टाकायचं म्हणलं ना तर लसूण कवा सोलायचा आणि कवा त्यातच वेळ निघून जातो. त्यामुळे मी एकदाच लसूण आणि खोबरं बारीक करून ठेवते आणि ते कालवणासाठी पण चांगलं असतं, भारी होतं कालवण. तर त्यासाठी मी हे खोबरं आणलेले असतं नेहमी माझं आणलेलं खोबरं. हे आणलेलं आहे मी मसाले या भातासाठी खडा मसाला आणलेला आहे. शक्यतो मी तसल्या दहा रुपयावाल्या पुढे जात असते, पण जी मिरची मसालावाल्या असतात ना त्यांच्यापाशी जे खडा मसाला असतो ना तिले भारी एकदम असं सुगंध वास येतो, त्यामुळे तर मी आणलेला आहे खडा मसाला सुट्टा भातासाठी, मसाले भातासाठी, कारण की मला तर मसाले भात आवडतो हे तुम्हाला माहितीच आहे. तरी पण मी भाताचं प्रमाण लय कमी केलंय खायला खाण्यासाठी.
बरेच मला असे म्हणतात की भात कमी करा, भात कमी करा, कारण की थायरॉइडचा पण प्रॉब्लेम आहे. आणि तब्येत माझी काहीही करा तर काय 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 भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की तुझी तब्येत कमी झाली योगिता, काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की योगिता तू तब्येत कमी कर. तब्येत माझी कशीही असू द्या, पण माझ्या अंगामध्ये काही रक्त नाही. मी दिसायलाच नुसती अशी दिसते, पण अंगात रक्त नाही, अंगात अवसर नाही. कामच कशी करते माझ्या जीवाला माहिती. मी जर असं बसलेल्या जागेवर सुद्धा मला असं चक्कर आल्यासारखं होतं, असं गोल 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 फिरतं, कारण की अंगात रक्ताचं प्रमाण भरपूर कमी आहे माझ्या. दिसायला काय मग आता हे नुसते फोफासले. भात हा तरी पण भात मी लय कमी केलाय खायला भाऊ बहिणींना. पहिल्यामध्ये ना मी आहे ना दिवस दिवस सकाळ संध्याकाळ म्हणलं तरी भात खायचे, पण आता भाताचं प्रमाण लय कमी केलेलं आहे मी. कवचित पण खाऊच वाटतो मला भात, भात खाल्ल्याशिवाय माझं पोट भरत नाही. मग कधी मध्ये असं कामावर ह्याच्यावर आले तर मी करत असते मग मसाले भात हे थोडासा, तर त्यासाठी मी आणलेला आहे खडा मसाला. मेथीची भाजी लय दिवस मला खायला नव्हती, लय म्हणजे पन्नास शंभरला काय आपल्याला परवडत नाही, आपल्यासारख्याला आपल्या खिशाला परवडत नाही पन्नास शंभर रुपयाला आणून खायली भाजी. तर तुम्हाला सांगते ह्या शुक्रवारी जरा स्वस्त भाजी होती, स्वस्त म्हटलं तर तुम्हाला सांगते ही होती तीस रुपयाला पेंडी. कितीला? तीस रुपयाला. तर मी आणलेले पंचवीस रुपयाची, तरी पण ह्याला शेंगा चाललेल्या आहेत त्या. आणि कोथिंबीर आणि भाजी महाग आहे म्हणून ह्या कराय माणसाने तुम्हाला सांगते उगवल्या जमिनीतनं तवरच <laughs> काढून आणलेलं आहे विकायला. आता कसं आहे सीझन असतो पैशाचा, ह्याचा पण सीझन असतो का हो? पैसे कमवायचा प्रत्येकाचा एक आपापला एक सीझन असतो, ज्या त्या पद्धतीने जिथे पैसा कमवत असतं. तर ही मी आणलेली आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी मला आवडती, तर मी आता ही नीट करणार आहे ताजी ताजी, आणि उद्या त्याला मस्तपैकी अशी डब्याला भरवून घेऊन जाणार आहे मी. काय होतं सकाळचं संध्याकाळचं बेत काय मला दाखवायला काय व्हिडिओ काढायला भावा बहिणी मला हे होतच नाही, पण जसं मला वेळ भेटतोय असं मी नक्कीच व्हिडिओ व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते. तर बऱ्याच भावा बहिणींना व्हिडिओ माझं चॅनल काय बघत नाही ती बरं का, कारण की त्यांना वाटतं की मी व्हिडिओ नाही काय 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 होतं नोटिफिकेशन पडत नाही, कारण की जास्त दिवस जर आपला चॅनल बंद असेल किंवा माझं कंटिन्यू जर दिवसातून दोन तीन व्हिडिओ जात असेल तर माझा व्हिडिओ येत नाही तर चॅनलवरती, तर नोटिफिकेशन पडायची ही बंद होती. तर नोटिफिकेशन जरी पडत नसेल तर भावा बहिणींना नक्कीच माझं चॅनल बघा. मी हाय, मी बनवते व्हिडिओ जसं मला वेळ भेटेल तसं. तर ही आहे मेथीची भाजी. भुईमुगाच्या शेंगा मी काल पण आणल्या होत्या, पण काल जे आणल्या ना ती नुसत्यावर असं टलकरा दिसत, पण मी काय खाऊन बघितल्या नव्हत्या. पण त्याच्यातले आतले जे शेंगदाणे आहेत ना ते सगळे असे सुकून गेलेले आहेत. पण आज मी आणलेल्या त्या ही बाजारातनं घुंगरू शेंग एक नंबर खायला लागते आणि एकदम अशी गोड शेंग आहे, लय भारी. मला भुईमुगाची शेंग जर ह्या सीझन मध्ये आहे ना, भुईमुगाच्या शेंगाच्या सीझन मध्ये आहे ना, मी आवर्जून शेंग आणत असते आणि आवर्जून खाते. जेवण करायला बसल्यानंतर ना मला कच्ची, मला भाजलेली शेंग आवडत नाही अजिबात, मला कच्ची शेंग आवडते.
तर ही घुंगरू शेंग आहे, एकदम अशी गोड शेंग आहे, गोड. मी आधी खाऊन बघितली, त्यानंतर मी अर्धा किलो घेतलेले साठ रुपयाची, तीस रुपये पावशेर, साठ रुपयाची अर्धा किलो. तर ही घेतलेली मी साठ रुपयाची अर्धा किलो. अयो टाच दुखते त्या नुसत्या माझ्या, काय करावं बाई. दोडकाला तीस रुपये, दोडका तीस आणि पस्तीस रुपये पावशेर, तीस रुपयाचा पावशेर आणला हो. तीन गेल्या शुक्रवारी घेतलेला दोडका तसंच आहे, बघू इकडे. दोडका हाय असंच राहिलेला आहे, त्याच्यावर काही वेळच आली नाही बरं का करायला दोडका. काय झालं, मी ओठा नाही ते आणला होता ना वल्ला, त्यामुळं आपण असू द्या. ह्याची पण भाजी करायची आता. हा मग टमाटर, टमाटर पण महाग तीस रुपये पावशेर. काय त्या टमाट्याला तर दहा रुपये किलो कोणी खात नव्हतं. ते घ्या लिंब इकडं.
टमाटर तरी मागले. टमाटर
जिरं आणलं, जिरं संपलं होतं. कोथमीर तेवढे झाले बरं का स्वस्त, दहा रुपयाला पेंडी
पैसे पैसे झाले.
झाले आता, स्वस्त झाले कोथमीर. अयो टाच दुखते ग बाय माझ्या. काय करायचं, असं माळव आणले हो काही सगळं. चाळीस रुपये पावशेर. कसं चाळीस रुपयाला पावशेर गवार. ते कांदा टाकावा, कांदा चाळीस न किलो. अयो सत्तर रुपयाचा दोन किलो आणला मी.
कांदा मावा वाढला, कांदा लागला.
कोथमीर महाग होते तेव्हा कांदा स्वस्त होता, आता कांदा महाग झाला, कोथमीर स्वस्त झाले की गवार महाग झाली. काय बाय ना धरा हे वाटतं तिकडे नेऊन ठेव. बटाटे पण ठेव. बटाटे चांगला आहे बरं का, अर्धा किलो आणले ते चाळीस रुपयाचं किलो. बटाटे बटाटे काढून ते चाळणीत टाका बरं का.
जसं हा
औ औ बघा आता ही काय झालं, घाबरायचं मला. माझी टाच लय दुखायला लागली माझी.
काय तसली निळे वांगी हो का, ही असली निळे वांगी होती का नाही, अख्खं वांग करायला मला घ्यायचं होतं, पण ती काय मला बाजारात दिसली नाही. ते शेवट मी वांगी हे घेतल्यानंतर ना मला निळे वांगी दिसले. आर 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 म्हणलं बसलो आपण. चाळीस रुपये पस्तीस रुपये पावशेर वांग, तीस रुपयाची वांगी आणले ती पावशेर मी. किती बसले ते तीन आणि सहा आणि एक सात, विषय संपला. सात वांगे तीस रुपये दिली, विषय संपला. टमाटे पंचवीस रुपयाची पाच, पाच रुपयाला एक टमाटे पडले, पंचवीस रुपये पावशेर. बघा मग हा. तीस रुपये पावशेर होती पण पंचवीस घेतले तिने. आज नाही खायला का वांग?
मग किती वाजले?
लिंबू लिंबू त्यात ठेव, लिंबू ते आणले.
सरबत करायचं.
ती मिरची ही नीट करायचं का? चला. रामकृष्ण हरी पांडुरंग परमेश्वर. बघा नवऱ्यानं तर हातरून टाकलंय झोपायला. तर या तुम्ही पण भेळभजी खायला. ठेवते आता नीट नाटकं ठेवते, मेथीची भाजी बिजी ही सगळी नीट करून आता व्यवस्थित. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या मध्ये. Bye bye.
Bye bye.